तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले ठाणेदार नितीन पाटील यांनी पदभार घेताच तालुक्यातील अवैध धंद्यांवर धाडी टाकण्याची सत्रे सुरू झाली आहे. दरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून तालुक्यातील टाकळी पारसकर शेत शिवारात राजेश पारसकर याच्या शेतात 8 नोव्हेंबर रोजी एका बादशाह नावाचा जुगार अड्ड्यावर धाड टाकून मुद्देमालासह आरोपींना अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी अंबादास श्रीराम शेळके वय 60 वर्ष राहणार जळगाव जामोद व अश्विन कैलास वानखडे वय 20 वर्ष राहणार माऊली यांना अटक केली आहे. यावेळी इतर आरोपी मात्र घटनास्थळावरून पसार झाल्याचे वृत्त आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून मोटारसायकलीसह 2,26,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपीस अटक केली आहे. सदर कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Narayan Sarkate, police head constable Nilesh Punde, Atul Mohale, police constable Sachin Rajput, Sandeep Ridhe यांनी केली. तर या प्रकरणाचा अधिक तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव जामोद.